पहिल्या n समनैसर्गिक संख्यांची बेरीज शोधा. आपल्याला ही बेरीज शोधायची आहे. मग त्यासाठी अगोदर ह्या पहिल्या n समनैसर्गिक संख्या लिहून घेऊयात. तर इथे लिहायचं आहे, पहिल्या n सम नैसर्गिक संख्या पुढील प्रमाणे. तर पहिली समनैसर्गिक संख्या आहे 2, त्यानंतर 4, त्यानंतर 6, त्यानंतर 8, नंतर 10 आणि याच पद्धतीने पुढे मग आपण डॉट डॉट लिहूया. तर ही जी नैसर्गिक संख्यांची आपण क्रमिका लिहिलेली आहे त्यातील पहिलं पद आहे 2, म्हणजेच ए किंवा याला आपण T1 लिहू शकतो, ते आहे 2, त्यानंतर T2 आहे 4 आणि T3 आहे 6. आता आपल्याकडे ही पदं आहेत, मग यातून आपण सामान्य फरक शोधू शकतो. म्हणून D बरोबर T2 वजा T1. T2ची किंमत आहे 4 वजा T1ची किंमत आहे 2. 4 वजा 2 उत्तर आलं 2. तर हा काय आहे, हा झाला आपला सामान्य फरक म्हणजेच D. तर D ची किंमत मिळाली, त्याला आपण बॉक्स तयार करून घेऊ. आता आपल्याला काय शोधायचं आहे, तर त्यांची बेरीज शोधायचं आहे, म्हणजे SN चं सूत्र वापरावं लागेल. म्हणून S of n बरोबर n छेद 2 कंसात 2a अधिक कंसात n वजा 1 कंस पूर्ण आणि गुणिले d. तर हे सूत्र आहे. आता आपल्याकडे ज्या किमती आहेत त्या किमती भरूयात. तर n ची किंमत आपल्याला माहीत नाही, म्हणून n जसाच्या तसा आला, छेद 2 कंसात 2 गुणिले a, a ची किंमत किती आहे, 2 आहे. इथे लिहिलं 2 अधिकचं चिन्ह, पुन्हा कंसात n वजा a गुणिले d, d ची किंमत आपण मिळवलेली आहे 2, म्हणून गुणिले 2. आता आपण जर या कंसाचा विचार केला तर या अधिकच्या चिन्हामुळे काय झालेलं आहे, तर इथे दोन गट तयार झालेले आहेत. हा पहिला गट, त्यानंतर हा दुसरा गट. आता या दोन्ही गटांमधून आपण सामायिक अवयव बाहेर घेऊ शकतो. तर आपण काय करूयात, हा n छेद 2 जसाच्या तसा आला, त्यानंतर कंसामध्ये पहिल्या गटामधून आपण 2 हा सामायिक अवयव बाहेर घेऊ शकतो. तो बाहेर घेतला तर काय होईल बघा, तर पहिल्या गटाला जर 2 ने भाग दिला तर राहिला फक्त 2, त्यानंतर अधिकचं चिन्ह, आणि या दुसऱ्या गटाला जर 2 ने भाग दिला तर हा गुणिले 2 निघून जाईल, त्यामुळे इथे काय राहिलं, इथे राहिला फक्त n वजा 1, हा कंस पूर्ण आणि हा मोठा कंस पूर्ण.
त्यानंतर पुढे काय होईल बघा, तर ह्या छेदाच्या 2ने ह्या 2ला भाग दिल्यानंतर हे 2 हे 2 निघून गेले. त्यामुळे पुढे काय येईल, तर SN बरोबर हा n जसाच्या तसा आला, त्यानंतर कंसामध्ये 2 अधिक n वजा 1, काय आलं 2 अधिक n वजा 1. तर पुढे काय होईल, तर SN बरोबर n कंसात हा n जसाच्या तसा आला, 2 वजा 1 उत्तर आलं अधिक 1, 2 मधून 1 गेला राहिला अधिक 1. तर हे आपल्याला SN ची किंमत मिळाली. आणि SN ची किंमत म्हणजेच काय, तर त्यास n सम नैसर्गिक संख्यांची बेरीज मिळाली. म्हणून पहिल्या n सम नैसर्गिक संख्यांची बेरीज n कंसात n अधिक 1 आहे. तर इथे आपला प्रश्न झाला आणि आपण जे उत्तर शोधलेलं आहे त्या उत्तराला इथे आपण अशा पद्धतीने बॉक्स तयार करून ठेवायचं.